नमस्कार, पाहूया शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. 27 फेब्रुवारी रोजी सेन्सेक्स आणि निफ्टी वाढीसह बंद झाले. मिडकॅप आणि स्मॉल कॅपमध्ये घसरण दिसून आली आहे. आजच्या दिवसाच्या शेवटी सेन्सेक्स 305.09 अंकांनी वाढून 73,095.22वर बंद झाला, तर निफ्टी 76.30 अंकांनी वाढून 22,198.35च्या पातळीवर बंद झाला. सेन्सेक्समधील 30 पैकी 18 शेअर्स वाढीसह बंद झाले. Vodafone idea. Vodafone idea सध्या आर्थिक संकटांचा सामना करत आहे. वोडाफोन आयडियाच्या बोर्डाने मंगळवारी इक्विटी आणि इक्विटी लिंक्ड आर्थिक साधनांद्वारे, कन्व्हर्टेबल बॉन्ड्स इत्यादीद्वारे 20,000 कोटी रुपयांपर्यंत निधी उभारण्यास मान्यता दिली आहे. ही रक्कम इक्विटी किंवा इक्विटी लिंक्ड इन्स्ट्रुमेंटमधून स्वतंत्रपणे किंवा दोन्ही वापरून उभी केली जाऊ शकते. ह्या प्रक्रियेत प्रमोटर्सही सहभागी होतील. इक्विटीद्वारे निधी उभारण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी बँकर्स आणि सल्लागारांची नियुक्ती करण्यासाठी मंडळाने व्यवस्थापनाला अधिकृत केले आहे. कंपनी 2 एप्रिल 2024 रोजी भागधारकांची बैठक बोलवेल. बोर्डाच्या निर्णयाला भागधारकांची मान्यता मिळाल्यानंतर इक्विटीद्वारे निधी उभारण्याची प्रक्रिया पुढील तिमाहीत म्हणजेच एप्रिल ते जून दरम्यान पूर्ण केली जाऊ शकते. कंपनी इक्विटी आणि डेट ह्या दोन्ही मार्गांचा वापर करून एकूण 45,000 कोटी रुपये उभारण्याची योजना आखत आहे. इक्विटीद्वारे निधी उभारल्यानंतर कर्जाद्वारे निधी उभारण्याची योजना आखली जाईल. कंपनीने सांगितले की कर्जाद्वारे निधी उभारण्यासाठी ते कर्जदात्यांशी चर्चा करत आहेत. इक्विटी आणि डेटच्या माध्यमातून उभारलेले निधी 4G कव्हरेजच्या वाढीसाठी आणि 5G network सुरू करण्यासाठी वापरला जाईल. यासोबतच ही रक्कम क्षमता विस्तारासाठीही वापरली जाणार आहे. Raimsons Industries. Auto component company Raimsons इंडस्ट्रीजने 27 February रोजी स्टॉक स्प्लिटची घोषणा केली आहे. त्याचबरोबर बोर्डाने कंपनीचे MD Krishna R Kejriwal आणि संचालक चंद केजरीवाल यांची पुढील 5 वर्षांसाठी संबंधित पदांवर पुनर्नियुक्ती करण्यास मान्यता दिली आहे. ही बातमी बाजार बंद झाल्यानंतर आली असल्याकारणाने या बातमीचा परिणाम स्टॉकवर बुधवारच्या सत्रात दिसून येईल. हा स्टॉक मल्टीबॅगर स्टॉक ठरला आहे. मंगळवारच्या ट्रेडिंगमध्ये कंपनीचा शेअर 2 टक्क्यांहून अधिक वाढीसह 1024च्या पातळीवर बंद झाला. मागील एका वर्षात या स्टॉकने 369% परतावा दिला आहे, तर 3 वर्षात स्टॉकमधील गुंतवणूक 7 पटीने वाढली आहे. स्टॉकने 3 महिन्यात 69% आणि 2024मध्ये आतापर्यंत 52% वाढ नोंदवली आहे. या स्टॉकने एका महिन्यात 27% आणि आठवड्यात 10% वाढ नोंदवली आहे.
फिनोलेक्स केबल कंपनीने सांगितले की कंपनी 15 एप्रिल 2024 पासून लक्झेंबर्ग स्टॉक एक्सचेंजमधून डिलिस्ट केली जाईल. सोप्या शब्दामध्ये एक्सचेंजमधून कंपनीचे शेअर्स काढून टाकण्याच्या प्रक्रियेला डिलिस्टिंग म्हणतात. म्हणजेच डिलिस्टिंग केल्यानंतर कंपनीच्या शेअर्समध्ये खरेदी विक्री करता येत नाही. कंपनीचा शेअर मंगळवारी 1 टक्क्यांनी घसरला आणि 958 रुपयांवर बंद झाला आहे. एका महिन्यात स्टॉक 14 टक्क्यांनी घसरला आहे, तर एका वर्षात स्टॉक 36 टक्क्यांनी वाढला आहे. फिनोलेक्स केबल लिमिटेड कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे. आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफ्यात घट झाली आहे. नफा 154 कोटींवरून 151 कोटींवर घसरला आहे, तर उत्पन्न 1150 कोटींवरून 1222 कोटी झाले आहे. एबिटा 146 कोटींवरून 135 कोटींवर घसरला आहे. एबिटा मार्जिन 12.7 टक्क्यांवरून 11.1% इतके घसरले आहे. GE T&D share कंपनीचे शेअर्स 2.5 टक्क्यांनी वाढले आणि 890 रुपयांवर बंद झाले. कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की पॉवर ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन कंपनी GE T&D इंडियाला पॉवर ग्रीडकडून मोठी ऑर्डर मिळाली आहे. मंगळवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने ही माहिती दिली आहे. शेअर बाजाराला पाठवलेल्या माहितीनुसार पॉवर ग्रीडने कंपनीला 370 कोटी रुपयांची ऑर्डर दिली आहे. या ऑर्डरनुसार कंपनीने भारतातील पॉवर ग्रीडच्या विविध ट्रान्समिशन सिस्टीमसाठी 765 kV shunt रिॲक्टरचा पुरवठा केला पाहिजे. कंपनीने माहिती दिली आहे की या प्रकल्पाचे उद्दिष्ट अक्षय ऊर्जा राष्ट्रीय वीज ग्रीडशी जोडणे आणि राजस्थान आणि कर्नाटकसह संपूर्ण देशात वीज प्रेषण सुधारणे हे आहे. टेक्समॅको रेल अँड इंजिनिअरिंग कंपनीचे शेअर्स मंगळवारी 0.5 टक्क्यांनी घसरले आणि 196 रुपयांवर बंद झाले. कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की त्यांनी वॉरंटद्वारे 150 कोटी रुपये उभारण्यास मान्यता दिली आहे. मॅरिको शेअर्स 0.75 टक्क्यांनी घसरले आणि 521 रुपयांवर बंद झाले आहेत. कंपनीने 2023-24च्या आर्थिक वर्षासाठी दुसऱ्यांदा 6.50 रुपयांचा डिव्हिडंड जाहीर केला आहे. 19 फेब्रुवारी 2024 नुसार बोर्डाने बुधवार 6 मार्च 2024 ही डिव्हिडंडसाठी रेकॉर्ड डेट म्हणून निश्चित करण्यात आली आहे. यापूर्वी कंपनीने 7 नोव्हेंबर 2023 रोजी 3 रुपये, 8 मार्च 2023 रोजी 4.50 रुपये आणि 4 फेब्रुवारी 2022 रोजी 6.25 रुपये इतका डिव्हिडंड देण्याचा निर्णय घेतला होता. जुलै 2001 पासून कंपनी सातत्याने गुंतवणूकदारांसाठी डिव्हिडंड जाहीर करत आहे. ॲक्सिस बँक मंगळवारी कंपनीचे शेअर्स 0.44 टक्क्यांनी घसरले आणि 1080 रुपयांवर बंद झाले. RBIने मुनीष शारदा यांची ॲक्सिस बँकचे कार्यकारी संचालक म्हणून 3 वर्षासाठी नियुक्ती करण्यास मान्यता दिली आहे.
एथर इंडस्ट्रीज. सोमवारी कंपनीच्या शेअर्समध्ये अर्ध्या टक्क्यांनी वाढ झाली होती आणि तो 868 रुपयांवर बंद झाला होता. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की त्यांनी जेम्स डब्ल्यू रिंगरची CTO म्हणून नियुक्ती केली आहे. ते 1 मार्च 2024 पासून आपले पदभार स्वीकारतील. ग्लँड फार्मा लिमिटेड कंपनीचा स्टॉक अर्धा टक्का घसरला आणि 1830 रुपयांवर बंद झाला होता. कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की एलेन किर्चमेयर यांची फिक्सन SAS युनिटचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. 27 फेब्रुवारी 2024 पासून त्यांनी आपला पदभार स्वीकारला आहे. अदानी ग्रुप. अदानी ग्रुपने संरक्षण क्षेत्रात 3000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. उत्तर भारतात 2 कारखाने सुरू करण्यासाठी ग्रुपने ही गुंतवणूक केली आहे. अदानी ग्रुपच्या अदानी डिफेन्स अँड एरोस्पेस या कंपनीने हे 2 कारखाने उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये बांधले आहेत. 5000 की जे 5000 एकरमध्ये पसरले आहेत. आता या कारखान्यांमध्ये लहान, मध्यम आणि मोठ्या कॅलिबरचा दारुगोळा तयार केला जाणार आहे. म्हणजेच पिस्तूल, रणगाडे आणि तोफांच्या दारुगोळ्याच्या राऊंड्सची निर्मिती येथे केली जाणार आहे. या प्रकल्पाची देखरेख करणाऱ्या अदानी पोर्ट्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी करण अदानी यांनी दिलेल्या माहितीनुसार हे इथे तयार झालेले शस्त्रे लष्कर, निमलष्कर दल आणि पोलिसांसाठी तयार केली जातील. दोन्ही कारखान्यांमधून दरवर्षी 15 कोटी फेऱ्यांचे उत्पादन केले जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे, की जी भारताच्या एकूण गरजेच्या 25% इतकी आहे. देशात संरक्षण उत्पादनांचे उत्पादन वाढवणे आणि आयातीवरील अवलंबित्व कमी करण्यावर पंतप्रधान मोदी सातत्याने भर देत आहेत. सरकारने उचललेल्या पावलांमुळे अदानी समूह, टाटा समूह, L&T आणि महिंद्रा समूहाने गेल्या काही वर्षात संरक्षण क्षेत्रात मोठी गुंतवणूक केली आहे. या उत्पादन सुविधांमधून सुमारे 4000 लोकांना रोजगार मिळण्याची अपेक्षा आहे. कंपनीने 2025 पर्यंत दरवर्षी मोठ्या कॅलिबर आर्टिलरी राऊंड्सच्या 2 लाख फेऱ्या आणि टँक शेलचे उत्पादन करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे आणि एका वर्षानंतर 50 लाख मध्यम कॅलिबर दारुगोळा तयार केला जाऊ शकतो. हे कारखाने कमी पल्ल्याच्या ते लांब पल्ल्याची क्षेपणास्त्रे तयार करण्यास सक्षम असतील. अदानी डिफेन्स आधीच ड्रोन, ड्रोन विरोधी यंत्रणा, light machine gun, assault rifle आणि पिस्तूल तयार करत आहेत. अदानी ग्रुपच्या मते हे पाऊल भारताला संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर बनवण्यास आणि शस्त्रास्त्रांमध्ये देशांतर्गत उत्पादनाचा वाटा वाढवण्याच्या दिशेने उचललेले एक पाऊल आहे. सोमवारी अदानी ग्रुपच्या स्टॉक्समध्ये वाढ झाली होती. मात्र मंगळवारी अदानी ग्रीन वगळता इतर सर्व स्टॉक लाल रंगात होते.